काय करायचं आपल्याला? गेस करायचं. गेस म्हणजे अंदाज लावायचा. Guess the city and state name. खूप मजेशीर आहे हा, एक भाषिक खेळ सुद्धा आहे. बघा, ग्रेट कंट्री. ग्रेट म्हणजे महा, महान, महा. कंट्री म्हणजे देश किंवा राष्ट्र, बरोबर? मग ग्रेट कंट्री, महा, बरोबर, महाराष्ट्र, महाराष्ट्र. आलं लक्षात? पुढे बघा काय, स्नेक लँड. स्नेक म्हणजे लँड, सापाची दुनिया. अजून सापाचं राज्य, बरोबर आहे. लँड, लँड म्हणजे जमीन. मग आपल्याकडे असं एक राज्य आहे, नागा लँड, नागालँड, नागा लँड हे एक राज्य आहे आपलं, बरं का. चला आता मिड स्टेट. मिड म्हणजे ही रेषा मिड आहे, ही रेषा मिड आहे. मिड म्हणजे मधली, मध्य. ही रेषा मिड आहे म्हणजेच काय? मध्य, मिड स्टेट, बरोबर. कोणता? मध्य प्रदेश. त्यानंतर आन्सर म्हणजे आणि स्टेट म्हणजे हा उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश. पुढे बघा, do drama. Do म्हणजे करणे, ड्रामा म्हणजे नाटक, कर नाटक, कर्नाटक, कर्नाटक. Do drama म्हणजे कर्नाटक. मेक बनव, ज्यूस. आता मेकला हिंदीत काय म्हणतात रे? बना, बना, बनारस, बरोबर, बना रस. त्यानंतर रॉयल पॅलेस, राजा, राजासारखा. पॅलेस म्हणजे राजवाडा. रॉयल पॅलेस, पॅलेस म्हणजे राहण्याचे ठिकाण, स्थान. राजाचे स्थान म्हणजेच राजस्थान. हो, आता आलं लक्षात, राजस्थान. आता बघा, हे खूपच छान आहे. अनमॅरिड गर्ल. मॅरिड म्हणजे रे लग्न झालेली म्हणजे मॅरिड, आणि अनमॅरिड म्हणजे मग अनमॅरिड गर्ल. आता अनमॅरिडला, लग्न न झालेलं काय म्हणतो आपण?
शादीशुदा.
<laughs> लग्न न झालेली कशी पोरगी असते? तुमच्या हजेरीवर आपण काय लिहितो पहिले? कुमारी. आणि गर्ल म्हणजे मुलीला दुसरा काय शब्द आहे? मुलीला दुसरा शब्द काय? मराठीतच दुसरा एक शब्द आहे. मुलीला दुसरा एक शब्द आहे मराठीतच, कन्या. कन्या. राजकन्या कशी? अनमॅरिड गर्ल काय होईल? कन्या.
कन्याकुमारी.
हा, बरोबर का? कन्याकुमारी. राज्य नाही, राज्यच नाही, फक्त वर काय आहे? स्टेट आणि सिटी दोन्ही पण आहे ना. मग कन्याकुमारी काय झाली? सिटी झाली. कन्याकुमारी. किंग कोट. किंग म्हणजे कोट म्हणजे बरोबर. आता कोणतरी म्हणलं राजकोट. राज कोट म्हणजे हे पण शहराचं नाव आहे हा. त्याच्यानंतर फेस. फेस म्हणजे चेहराला हिंदीत काय म्हणतात? सुरत. काय म्हणतात? भोलीसी सूरत म्हणतात, सुरत. काय म्हणतात? सुरत. मग फेस म्हणजे सुरत. काय शहर आहे. आणि अन्सर पीस. अन्सर म्हणजे उत्तर, पीस म्हणजे आणि पुन्हा पुन्हा त्याला असं असं केलं काय म्हणतात? जगाचे सात झालेले आहेत तुकडे, त्या प्रत्येक तुकड्याला काय म्हणतात? तुकडे जगातले सात तुकडे जगाचे झालेले आहेत, त्या प्रत्येक तुकड्याला काय म्हणतात? खंड. काय म्हणतात? मग हे आन्सर म्हणजे उत्तर. उत्तराखंड. उत्तराखंड. मजा आली का बरं? मजा आली की नाही? तर हे सगळं तुम्ही वहीत लिहून घ्यायचं. चला लिहा.